हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी पूनम स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे होममेकर पूनम. तर बघा, आज मी ना ड्रायफ्रूटचे लाडू करणार आहे. हे सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी. आणि काय होतं, ड्रायफ्रूट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती पौष्टिक असतात, पण असेच खायचे म्हटले हे ड्रायफ्रूट तर आपल्या दातांना खूप चावावं लागतं आणि मग आपण कंटाळा करतो. आणि ड्रायफ्रूटमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, कॅल्शियम असतात आणि ते आपल्या शरीरासाठी आणि विशेषतः लहान मुलांना हे खूप गरजेचं आहे. आणि त्यांना जर आपण खा म्हटलो असं तर ते कधीच खात नाहीत. त्यामुळे मी आज छान असे शिवमसाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. आता बघा, मी तुम्हाला साहित्य दाखवणार आहे मी काय काय घेतले त्यासाठी. आणि विशेष म्हणजे आपण याच्यामध्ये अजिबात गूळ किंवा साखर काहीच वापरणार नाही. हे एकदम शुगर फ्री, म्हणजे ज्या लोकांना डायबिटीज वगैरे असतो तर ते लोक हे आरामशीर खाऊ शकतात आणि पौष्टिक आहे, त्यामुळे तर काही विशेष नाही. तर साहित्य तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले ते. बघा, इथं मी थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण खसखस घ्यायची आहे. ही 30 ग्रॅम जवळजवळ खसखस आहे. त्यानंतर मी इथे 25 ग्रॅम असे मगजबी आणि 25 ग्रॅम आपले पंपकिन सीड्स असतात, म्हणजे भोपळ्याच्या बिया. हे कॅल्शियमनी भरपूर युक्त असतं बरं का, कॅल्शियमयुक्त असतं म्हणून हे आपण या लाडूमध्ये वापरणार आहोत आणि खूप पौष्टिक असतं. त्यामुळे मी हे भोपळ्याच्या बिया आणि मगजबी पण इथे घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे ना मनुके घेतलेले आहेत. बघा, माझ्याकडे काळे मनुके नव्हते म्हणून हे मी पिवळे मनुके घेतलेत. त्यानंतर इथे 100 ग्रॅम मी बदाम घेतलेत. त्यानंतर 100 ग्रॅम काजू घेतलेत. त्यानंतर ही आहे विलायची पावडर, जी आपल्याला टेस्टसाठी लागणार आहे. त्यानंतर थोडेसे मी आपले अक्रोड असतात ना, ते अक्रोड घेतलेले. आणि इकडे आपल्याला खजूर लागणार आहे. आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही आहोत. आणि हे जे खजूर आहेत या खजूरचाच गोडपणा आपल्या लाडूमध्ये येणार आहे. त्यामुळे मी हे जवळजवळ 500 ग्रॅम खजूर घेतले आहे. आणि इथे गावरान तूप घेतलंय, 2 ते 3 चमचे एवढं पुरेसं होतं आपल्याला गावरान तूप, त्यामुळे मी इथे हे गावरान तूप घेतले. आता हे ड्रायफ्रूट मी चांगले कट करून घेणार आहे.
बघा, आपले बदाम आणि काजू मी चांगले कट करून घेतले आहेत, एकदम छान असे फाईन चॉप केलेले आहेत. आणि आता मी अक्रोड बारीक करून घेणार आहे. आणि आपल्याला आहे ना या ठिकाणी अक्रोड पण मी बारीक कट करून घेतलेत. ते बिया आहेत त्या पण आपल्याला काढून घ्यायचेत. आता प्रत्यक्षात रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी टाकून घेणार आहे 2 चमचे गावरान तूप. तूप थोडंसं गरम झालं की मग त्यामध्ये जे आपण चॉप केलेले ड्रायफ्रूट्स आहेत, म्हणजे जे बदाम आणि काजू आहेत, ते थोडेसे रोस्ट करून घ्यायचे, थोडे लाल होईपर्यंत. अक्रोड, काजू, बदाम हे ड्रायफ्रूट्स आपले छान असे रोस्ट झाले आहेत आणि आता मी ते एका ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने ते ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं तूप टाकून त्यामध्ये मी आता उरलेले जे साहित्य आहे ते पण थोडेसे रोस्ट करून घेणार आहे. तर इथे मी मगज बी टाकलेले आहेत आणि पंपकिन बी सुद्धा टाकलेले आहेत. तर ते थोडेसे रोस्ट झाले का त्यामध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे छान असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते जळणार नाही पण छान असं रोस्ट होईल. खसखस टाकल्यानंतर पण सतत ते हलवत राहायचं, म्हणजे खसखसही जळणार नाही आणि छान असं ते त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. खसखस त्यामध्ये छान परतली गेली. आता यामध्ये मी थोडेसे जे आपले मनुके आहेत ते टाकून त्यांनाही थोडं रोस्ट करणार आहे.
हे मिश्रणसुद्धा आपलं छान असं परतलं गेलं आहे आणि आता मी ते याच ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे खोबरं आहे ते थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना आपल्याला त्यामध्ये तूप घालायचं नाही, त्यामुळे काय होतं थोडंसं मऊ पडतं आणि तसंच जर आपण भाजलं तर छान असं ते आपल्याला क्रश करायचं आहे हाताने, मग छान असं त्याचा थोडासा क्रंची असा भुगा होतो, त्यामुळे त्यामध्ये आपण तूप घालायचं नाही आणि ऑलरेडी खोबरं हे तेलकट असतं त्यामुळे तूप घालायची अजिबात गरज पडत नाही. आता खोबरंही छान असं भाजून घेतलेलं आहे आणि ते पण मी या ताटात काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हे बघा, आता हे खोबरं थोडंसं असं हाताने क्रश करायचं. क्रश केलं का मग त्याचा छान असा भुगा होतो. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे ह्या ज्या खजूर आहेत ज्याच्या आपण बिया काढून घेतलेल्या आहेत त्या मी थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेणार आहेत, जेणेकरून त्या अशा मोठ्या मोठ्या राहणार नाहीत आणि आपल्या लाडूमध्ये छान अशी मिक्स होतील. तर मी मिक्सरमधून छान असं ते बारीक करून घेतलेले आहेत खजूर. आणि आता इथे कढईमध्ये तूप तापत ठेवणार आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जे हे खजूर आहे जे बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये तर ते याच्यामध्ये टाकून थोडंसं आपल्याला नॉर्मल परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स वगैरे जे रोस्ट केलेले आहेत ते पण याच्यात टाकून घ्यायचे. खजूर परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे जे ड्रायफ्रूट रोस्ट केलेले आहेत ते ॲड करून घेणार आहे आणि आता ते छान असं एकजीव आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकून घेतली आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. लाडूचं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता ते मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे.
ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपलं मिश्रण हे थोडंसं थंड झाले आणि आता मी हे लाडू वळायला घेतलेले आहे. आपल्याला छान असे छोटे छोटे आकाराचे लाडू बांधून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला खायला पण ते सोपे जातील. आणि बघा किती छान असा हा लाडू तयार झालेला आहे. चला तर मग आपले ड्रायफ्रूटचे लाडू बनवून तयार आहेत. आणि हा लाडू दररोज एक जरी मुलांना दिला ना तरी बघा फायदा होईल. तर आता उद्यापासून मी शिवमला दररोज एक लाडू खायला देणार आहे, एक सकाळी एक संध्याकाळी. आणि त्याने टेस्ट करून पाहिलेला आहे आणि त्यालाही खूप आवडला आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.